तर कसं आहे पब्लिक, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपली डिझाईन आहे ती हॅपी न्यू इयर निमित्त आहे. तर आपण आता दोनच दिवस बाकी आहेत आपलं नवीन वर्ष बदलण्यासाठी. तर आपण त्या निमित्त डिझाईन केली आहे, तर ती खतरनाक डिझाईन झालेली आहे, तर थंबनेलवरती पाहिलं असेल. तर या डिझाईनसाठी मी PLP free PLP तयार केलेली आहे. तर PLP आपण टेलिग्रामवरती दिली आहे. तर टेलिग्राम चॅनलची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर कोणी जॉईन झालं नसेल तर लवकरात लवकर जॉईन व्हा, कारण आपण जे व्हिडिओ टाकतो त्याचं फ्री मटेरियल आणि PLP देत राहतो. तर टेलिग्राम लवकरात लवकर जॉईन करा. आणि लगेच मी व्हॉट्सअपची सुद्धा लिंक दिलेली आहे, काही प्रॉब्लेम असेल तर व्हॉट्सअपवरती तुम्ही टाकू शकता. तर व्हॉट्सअपची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण आपल्या चॅनलवरती दररोज कंटेंट येत राहतात नवीन नवीन डिझाईनचे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण जे पिक्सलॅब वापरतो तो आहे प्रो व्हर्जन, तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. तर तो आपण जे PLP दिली आहे टेलिग्रामवरती, तर तुम्ही ती ॲड करून घ्यायची. तर ॲड करून घेतल्यानंतर ती PLP माय प्रोजेक्ट या ऑप्शनमध्ये राहते, तर तिथं जाऊन तुम्ही आपण ओपन करू शकता. तर अशी PLP आपली जी फाईल आहे ती ओपन झालेली आहे डायरेक्टली. तर आता ह्याच्यात काही न करता तुम्ही मी जे माझा नावाचा लोगो लावला ते तुम्हीसुद्धा काढू शकता. तर मी ते काढला आहे पहिल्यांदा. तर आता नंतर आपण अजून एक फोटो ॲड करून बॅनर दुसरं म्हणजे हेच बॅनर पण ह्याच्यामध्ये काही बदल करणार आहोत. तर यामध्ये बदल करण्यासाठी आपण जे खाली जे PNG अगोदर शुभेच्छुक सर्व मित्र परिवार, तर आपण हे PNG अगोदर कट करणार आहोत. तर ती कट केल्यानंतर आता तुम्हाला जे नाव तुमची फोटो ॲड करायची आहे ते पहिल्यांदा फोटो ॲड करून घ्यायची. तर मी ॲड करून घेतो अगोदर ती फोटो. तर माझी जी फोटो आहे ती तुम्ही तुमच्या सहाय्यानुसार म्हणजे तुम्हाला जे चांगली वाटेल ती ॲड करून घ्यायची. तर मी जे फोटो मला ॲड करायचे आहे ते मी ते ॲड करून घेतले. तर साईजनुसार लहान मोठी तुम्ही ॲडजस्टमेंट करू शकता. तर फोटो जे ॲड केले ते पहिल्यांदा लॉक करून घ्यायची, म्हणजे आपण दुसरं काय ॲड करताना ती हलणार नाही. तर आता हे ॲड झाल्यानंतर फोटो खाली जे इथं शेप्स ऑप्शन आहे, इथं खाली जे आहे या ऑप्शनवरती जाऊन इथं जे खाली जे शेप्स ऑप्शन दिसत आहे याच्यावरती जाऊन, तर आपण याच्यावरती गेल्यानंतर जे हे जे पहिल्यांदा शेप्स म्हणजे जे येतो आकार जे आहे स्क्वेअर, तर त्याला ॲड करून घ्यायल्यानंतर असं म्हणजे ह्याची जे रुंदी आहे ती आपल्याला असं म्हणजे वाढवायची आहे. तर मी रुंदी वाढवतो. तर ही जी रुंदी वाढली आहे ते फोटोच्या आपण जे म्हणजे ॲड केलेलं आहे शेप्स म्हणजे ते फोटोच्या आपल्याला खाली घालायचं आहे. तर मी फोटोच्या खाली घातला आहे. तर आता हे फोटोच्या खाली घातल्यानंतर आता तुम्ही तुमचं नाव आणि तुमचं काय जे असेल ते टाकू शकता. तर माझं मी नाव टाकून घेतो पहिल्यांदा.
तर माझं मी टाकून घेत आहे Namdev phad graphics. तर आता याला जे कलर आहे आपण ते आपण कलर तुमच्या म्हणजे तुम्हाला जे चांगलं वाटेल ते चांगलं ठेवू शकता. तर मी हा कलर ठेवतो. तर ह्याला जे मी फॉन्ट वापरतो तो फॉन्ट तुम्हाला जर काही फॉन्ट पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामवरती दिलेले आहेत फॉन्ट. तर हे नाव तुम्ही ॲडजस्टमेंट म्हणजे तुमच्या सहाय्यानं म्हणजे तुम्हाला जे योग्य वाटेल तसं तुम्ही ठेवू शकता. तर आपल्याला अजून एक PNG add करायची ती म्हणजे शुभेच्छुक. तर ही जे शुभेच्छुक नावाची जे म्हणजे नावाची PNG आहे तर तिला आपण कलर लावू वेगळा. तर मी कलर लावलेला आहे, तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला जे चांगला कलर वाटेल तुम्ही ते ठेवू शकता. तर हे जे ॲड केल्यानंतर व्यवस्थित ॲड करून घ्यायचं. तर हे व्यवस्थित ॲड झाल्यानंतर अगोदर सगळे लॉक करून घ्यायचे फोटो. तर मी लॉक करून घेतो पहिल्यांदा. तर लॉक झालेला आहे आपला. आता आपलं बॅनर सध्या तयार झालेला आहे. तर आता तुम्ही झूम जर करून पाहिलं तर आपलं एकदम HD banner आपलं तयार झालेला आहे, खतरनाक. आता तुम्हाला त्याच्यामध्ये जर काय बदल करायचा असेल, तुम्हाला जर कोणची PNG काय ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आणि आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती नवीन दररोज एक नवीन नवीन डिझाईन आपली डिझाईनचे व्हिडिओ येत राहतील. तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी टेलिग्राम जॉईन केलं नाही त्यांनी लवकरात लवकर जाऊन टेलिग्रामसुद्धा जॉईन करा, कारण आपण जे मटेरियल टाकतो ते फ्री मटेरियल आपल्या टेलिग्रामवरती येत राहतं. तर तुम्ही टेलिग्राम जॉईन करा. तर आपलं बॅनर जे आहे तयार झालेलं आहे. तर तुम्हाला अजून काय बदल इफेक्ट किंवा काय मारायचं असेल फॉन्ट बिंट, तर फॉन्ट बी माझ्या टेलिग्रामवरती सुद्धा दिलेला आहे. म्हणजे मी जेवढं मटेरियल टाकत असतो प्रत्येक म्हणजे व्हिडिओनुसार मी मटेरियल टाकत राहतो टेलिग्रामचं. तर आपलं बॅनर आता आपलं जे आपण हे जे आता जे आपण फोटो जे डाउनलोड करणार आहोत ती कधीही अल्ट्रा या मोडमध्ये डाउनलोड करायचे, कारण की आपण जे फोटो तुम्ही डायरेक्ट पिक्सलॅबमध्ये आपण जे फोटो एडिट करतो किंवा बॅनर फोटो काय असेल ते, तर ते HD नाही येत गॅलरीमध्ये. तर बरेच जण म्हणले कमेंटमध्ये तर HD नाही डाउनलोड होत, त्यासाठी डायरेक्ट म्हणजे आपण जे डायमेन्शन म्हणजे किंवा ते मोड अल्ट्रा या मोडमध्ये डाउनलोड केल्यानंतर म्हणजे तुमची जशी फोटो आहे तिथं बकळ आहे default, custom, low, medium, high, very high, तर ते डायरेक्ट आपल्याला अल्ट्रा या मोडमध्ये डाउनलोड करायचे आहे. तर ते डाउनलोड केल्यानंतर आपल्या डायरेक्ट गॅलरीमध्ये सेव्ह होते. तर आपण पुढे एक पुढल्या कंटेंटमध्ये एक नवीन व्हिडिओ आणून डिझाईनचा, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. त्यामुळे तर भेटू मग आपण पुढल्या व्हिडिओमध्ये.